shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. ज्योतिषशास्त्रामध्ये सर्व महिने महत्त्वाचे असतात, परंतु प्रत्येक महिन्यातील काही दिवसांना विशेष महत्त्व असतं. जसं की अमावस्या आणि पौर्णिमा या दोन्ही दिवशी स्नान आणि दान करणं अत्यंत लाभदायी मानलं जातं. सध्या ज्येष्ठ महिना सुरू होता आणि आज 5 जुलै 2024 रोजी अमावस्येनं या महिन्याची सांगता होईल. अमावस्या ही भगवान विष्णू आणि आपल्या पितरांना समर्पित असते, त्यामुळे आपल्या कुंडलीत काही दोष असतील तर त्यापासून या दिवशी विशेष उपाय करून मुक्ती मिळवता येऊ शकते. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज शुक्रवारी आलेल्या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला घरातून बाहेर ही एक वस्तू फेकायची आहे. ही वस्तू घराबाहेर फेकल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होऊ शकते. तर संध्याकाळी ही जी वस्तू आपल्याला घराबाहेर फेकायची आहे ती कोणती आहे, या वस्तूवरती आपल्याला कोणती सेवा करायची आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गरुड पुराणात दिलेल्या माहितीनुसार जर आपले पूर्वज आपल्यावर नाराज असतील तर आपल्याला नको नको त्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो, आपल्यासोबत वाईटही घडू शकतो. म्हणूनच अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला भगवान शिव आणि विष्णूंची पूजा केल्याने अशुभ ग्रहाच्या प्रभावापासून आणि दोषांपासून मुक्ती मिळू शकते. परिणामी आपली सगळी कामं सुरळीत होऊ शकतात. हळूहळू करिअरमध्ये देखील प्रगती पाहायला मिळते. हिंदू धर्मामध्ये ज्येष्ठ दर्श अमावस्येला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी आकाशात चंद्र दिसत नाही, त्यामुळे या दिवशी आपल्या पूर्वजांची पूजा करणं शुभ मानलं जातं. या दिवशी व्रतवैकल्य देखील तुम्ही करू शकता. ज्येष्ठ अमावस्येला श्राद्ध अमावस्या असं देखील संबोधलं जातं. त्यामुळे या दिवशी पूर्वजांचं स्मरण केलं जातं, त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना केली जाते. असंही मानलं जातं की या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येऊन परिवाराला आशीर्वाद देतात. आपल्या भोवती कोणत्याही प्रकारची नकारात्मकता असेल, आपल्याला नजरदोष झालेले असतील किंवा आपल्याला पितृदोष असतील तर अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना आपल्याला आयुष्यामध्ये करावा लागतो, ज्यामध्ये आर्थिक समस्या असतील, शारीरिक असतील, मानसिक समस्या असतील. या समस्येने तुम्ही त्रस्त असाल तर अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी काही विशेष उपाय करावेत. बघा, अमावस्या आणि पौर्णिमेला समुद्राला देखील भरती ओहोटी येते, त्यामागे शास्त्रीय कारण आहे. अगदी त्याच प्रकारे मानवी शरीरातील पाण्याची पातळी देखील अमावस्या आणि पौर्णिमेला कमी अधिक होते आणि त्याचा परिणाम व्यक्तीच्या मानसिक आरोग्यावरती होतो आणि बऱ्याचशा व्यक्तींच्या बाबतीत मग त्यांची सतत चिडचिड होते. लहान मुलं असतील तर ते किरकिर करतात, व्यवस्थितपणे खात पित नाहीत, या गोष्टी त्यांच्यासोबत घडू लागतात. पितृदोष असतील तर तुम्ही कोणत्याही कार्याची सुरुवात करता तर त्यामध्ये तुम्हाला अपयशच मिळतं. तुमच्या नोकरी व्यवसायामध्ये तुमची भरभराट होत नाही, तुमच्या मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत, खूप वर्ष लग्नाला झाल्यानंतरही बऱ्याचशा दाम्पत्यांना संतान प्राप्ती होत नाही. तुमच्या घरामध्ये आजारपण वाढलेली असतात, घरामध्ये एखादी व्यक्ती आजारपणातून बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते. घरामध्ये आर्थिक स्थैर्य नाही, जोही पैसा घरामध्ये येतो तो यानं त्या कारणाने घराबाहेर जातो. महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये कायम पैशाची चणचण असते. घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होतात. सासू सुनेचं पटत नाही, पती पत्नीचं पटत नाही, सतत घरामध्ये किरकिर किटकिट सुरू असते. यांना अशा अनेक समस्या आपल्या घरामध्ये असतील तर अमावस्येच्या दिवशी काही विशेष उपाय करावेत. या आधीच्या 1-2 व्हिडिओमध्ये पण मी काही उपाय शेअर केलेले आहेत, ते सगळेच तुम्ही करावेत असं नाही. जो उपाय तुम्हाला शक्य होईल किंवा जो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे तो व्हिडिओ तुम्ही बघितल्यानंतर हा उपाय तुम्ही करा, घरामध्ये करून बघितला तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये फरक पडू शकतो. पण कोणतेही उपाय करत असताना त्यामध्ये सातत्य असायला हवं. एका अमावस्येला किंवा पौर्णिमेला काही विशिष्ट विधी केले आणि त्यानंतर बंद केलं तर असं चालत नाही. उपायांमध्येही नेहमी सातत्य असायला हवं. उपाय करत राहायचे आहेत. हळूहळू तुमच्या आयुष्यावरती त्याचे परिणाम तुम्हाला दिसायला लागतात. तुम्हाला या उपायांचे लाभ होतात. तुमच्या कष्टासोबत, मेहनतीसोबत तुम्हाला नशिबाची साथ मिळायला लागते. आणि तसंही मोठ्या खर्चिक सेवा करणं प्रत्येकाला शक्य नसतं. ज्यामध्ये नारायण नागबळीसारखी सेवा असेल किंवा कालसर्पदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठीची सेवा असेल, ती सेवा करण्यासाठी वेळ नसतो आणि तेवढा पैसा बऱ्याच जणांकडे नसतो. म्हणून काही सोप्या आणि साध्या सेवा करूनही घरामध्ये असलेली नकारात्मकता, दोष आपण संपूर्णपणे घालवू शकतो. तर हा जो उपाय आपल्याला करायचा आहे संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. अमावस्या तिथी ही देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते आणि त्यासाठी संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस तुम्ही हा उपाय करायचा आहे. त्यावेळेस शक्य नसेल तर तुम्ही दिवे लागणीपासून ते रात्री 12 पर्यंत हा उपाय करू शकता. तुमच्या वेळेनुसार करा. अतिशय प्रभावी उपाय आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये असलेली झाडझूड वगैरे करून घ्यायची. दिवे लागणीच्या वेळेस कधीही घरामध्ये झाडू मारू नये. त्यानंतर मग तुम्हाला हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आहेत. देवासमोर यायचं. सेवा कोणतीही करत असताना अग्नीच्या साक्षीने करावी, म्हणून देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा. धूप अगरबत्ती लावून घ्यायची. तुळशीसमोर आज अमावस्या असल्याने शक्य असेल तर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. त्यामध्ये एक अखंड वेलची आणि एक लवंग टाकायची, कारण यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. आणि त्यानंतर तुम्हाला देवघरासमोर बसूनच ही सेवा करायची आहे. आता ही सेवा करत असताना एक आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं आणि या सेवेसाठी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची वस्तू लागणार आहे. आणि या वस्तूवरती तुम्हाला दोन अतिशय प्रभावी सेवा देखील करायच्या आहेत. या सेवेसाठी तुमच्याकडे स्वामी समर्थ केंद्रातील जे नित्यसेवा स्तोत्र मंत्र ही पोथी आहे ती लागणार आहे. आता ती पोथी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती हे स्तोत्र मंत्र लावून देऊ शकता. श्रवण करत ही सेवा करायची. ही सेवा करण्यासाठी तुम्हाला पाऊण किंवा 1 तासाचा वेळ लागू शकतो. आता या उपायासाठी जी अतिशय प्रभावी वस्तू तुम्हाला लागणार आहे ती म्हणजे पिवळी मोहरी. फक्त पिवळी मोहरीच तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे, उजव्या हातामध्ये. या पिवळ्या मोहरीला उजव्या हातामध्ये पकडून यावरती तुम्हाला सेवा करायची आहे. तर ती सेवा अशी आहे, नित्यसेवा स्तोत्र मंत्र पोथीमध्ये दिलेलं जे स्तोत्र आहे वल्गा सूक्त, याचं तुम्हाला 11 वेळा पठण करायचं आहे. जर तुम्हाला व्यवस्थित वाचता येत नसेल तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे यूट्यूबवरती वल्गा सूक्त लावून देऊ शकता. 11 वेळा वल्गा सूक्त असं टाईप केल्यानंतर यूट्यूबवरती श्रवण करत तुम्ही ही सेवा करायची आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला 11 वेळा कालभैरवाष्टकचं पठण करायचं आहे.
कालभैरवाष्टकचं पठण करत असताना 10 वेळा तुम्हाला कालभैरवाष्टक वाचायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे आणि 11 वेळी तुम्हाला कालभैरवाष्टक फलश्रुतीसहित पठण करायचं किंवा श्रवण करायचं आहे. बघा, अमावस्येच्या दिवशी भगवान शिवांची देखील सेवा केली जाते, कारण भगवान शिव जे आहेत ते स्मशानवासी मानले जातात आणि जिथे अंधार असतो, जिथे संकट येतात तिथे भगवान शिव असतात. म्हणून त्यांची सेवा तुम्ही केल्यामुळे तुमच्या घरावरती असलेली सर्व संकट, विघ्न ते दूर करण्याचं काम करतात. म्हणूनच कालभैरवाष्टकची 11 वेळा आपल्याला त्या पिवळ्या मोहरीवरती सेवा करायची आहे. एवढी सेवा करून झाल्यानंतर ती पिवळी मोहरी तुम्हाला काय करायची आहे, आता आपल्या घरामध्ये जेवढ्या रूम असतील, 2 रूम असतील किंवा 5 रूम असतील, त्या प्रत्येक रूमच्या कोपऱ्यामध्ये आपल्याला ही पिवळी मोहरी अगदी 2-2 दाणे टाकायची आहे, शिंपडायची आहे. घराच्या कोपऱ्यान कोपऱ्यामध्ये थोडी थोडी ही पिवळी मोहरी टाका, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. किचनमध्ये, हॉलमध्ये, तुमच्या घरामध्ये जेवढ्या बेडरूम आहेत त्या प्रत्येक बेडरूममध्ये ही सेवा केलेली पिवळी मोहरी टाकल्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, तुमच्या घरात असलेले दोष म्हणजेच वास्तुदोष संपूर्णपणे नष्ट होतात आणि तुमच्या घराची, मुलांची प्रगती भरभरून व्हायला लागते. सातत्याने हा उपाय करणं आवश्यक आहे. प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय करून बघा, नक्कीच तुमच्या घरामध्ये फरक पडेल. आता ही जी पिवळी मोहरी आपण संपूर्ण घरामध्ये शिंपडलेली आहे, टाकलेली आहे, ती जी पिवळी मोहरी आहे ती आपल्याला आज संध्याकाळपासून ते उद्या सकाळपर्यंत तशीच घरामध्ये राहू द्यायची आहे. लगेचच रात्री झोपताना झाडू वगैरे मारायचा नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही ज्यावेळेस पारोसं घर झाडता त्यावेळेस तुम्ही झाडू मारत असताना ही सगळी पिवळी मोहरी गोळा करायची आहे. तुम्ही डस्टबिनमध्ये ही पिवळी मोहरी टाकून द्या, पण डस्टबिन तुम्हाला घराबाहेर ठेवावी लागेल किंवा तुम्ही घराच्या बाहेर ही पिवळी मोहरी एखाद्या झाडाखाली टाकून देऊ शकता, पण अशा ठिकाणी टाकू नका जिथून ती कोणाच्या पायाकडून ओलांडली जाईल. तर ही सेवा तुम्ही प्रत्येक अमावस्येला करू शकता. आज आलेली ज्येष्ठ अमावस्या, यानंतर आषाढ महिन्याला सुरुवात होणार आहे. आपले सणवार, व्रतवैकल्य सुरू होतात, त्यामुळे घरामध्ये असलेलं वातावरण सकारात्मक, मंगलमय करण्यासाठी ही सेवा तुम्ही करायला सुरुवात करा. फक्त अमावस्या ते अमावस्याच तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.